नमस्कार. आपलं भारतीय स्वयंपाकघर फारच समृद्ध आहे. आपल्या स्वयंपाकाच्या पद्धती, पदार्थ इतके विचारपूर्वक बनवलेले आहेत की वारंवार आश्चर्य वाटत राहतं. आयुर्वेद आणि आपलं आहारशास्त्र यांची गुंफण आहे ती फार शास्त्रीयपणे केलेली आहे बरं का. आपल्या किचनमध्ये नेहमी काही ना काही औषधं उपलब्ध असतात आणि हीच भारतीय किचनची स्पेशालिटी आहे. अगदी थोड्या प्रमाणात अशा मसाल्यांचा किंवा पदार्थांचा वापर आपण जेव्हा करतो तेव्हा आरोग्य सुद्धा उत्तम राहतं, रोग दूर राहतात आणि कळत नकळत अनेक फायदे आपल्याला मिळत असतात. जे मसाल्याचे सगळे पदार्थ आहेत ना ते विशेषतः अग्निदीपन, पाचन करणारे असल्यामुळे त्याचा आपल्याला खूप फायदा मिळत असतो. फक्त चवीसाठीच नाही तर आरोग्य रक्षणासाठी हे मसाले इतके उपयोगी आहेत आणि या मसाल्यांसाठीच भारतावर वेगवेगळ्या देशातून अनेक परकीय आक्रमण होत राहिली. तरीही तुम्हाला एक सांगू का, कितीही मसाले इथून परदेशी नेले तरी आपली जी मसाले वापरण्याची एक समज आहे किंवा जे आयुर्वेद शास्त्र आहे, जे लॉजिक आहे मसाले वापरण्यामागचं, म्हणजे कुठल्या पदार्थात कुठला मसाला किती प्रमाणात कुठल्या ऋतूमध्ये वापरायचा, हे जे आहे ना ते सगळं अस्सल भारतीय आहे. आणि हे ज्ञान म्हणजे आपला खूप मोठा वारसा आहे. आपल्याला रोज यांची सवयच झाली आहे, त्यामुळे आपण फार बारकाईने त्याकडे लक्ष देत नाही. पण आपण आज अशा चार बियांची माहिती घेणार आहोत ज्या तुमच्या स्वयंपाकघरात शंभर टक्के असतात. फक्त जाणीवपूर्वक त्यांच्या फायद्यांची माहिती करून घेतली तर आपल्याला त्याचे खूप जास्त रिझल्ट्स मिळतील हे नक्की. आणि अशी आपल्या रोजच्या वापरातल्या घटकांची शास्त्रीय माहिती जर हवी असेल तर काय करायचं, सोपं आहे अगदी. आपलं Arham Ayurved चॅनल सबस्क्राईब करायचं, कारण या चॅनलद्वारे आपण आयुर्वेदाचे सिद्धांत आपल्या आधुनिक जीवनशैलीत कसे वापरता येतील याविषयीची शास्त्रीय माहिती पाहत असतो. मी dr.smitabora, आयुर्वेद तज्ज्ञ, आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Arham Ayurved या आपल्याच युट्यूब चॅनलमध्ये. थोडं विषयांतर होईल पण मध्यंतरी एक लेख वाचण्यात आला. सकाळच्या सप्तरंग पुरवणीमध्ये आलेला श्री गिरीश कुलकर्णी यांचा एक लेख होता, व्हायरल आणि आवश्यक नावाचा. नुकताच एका प्रसिद्ध युट्यूबवरने एक बेताल वक्तव्य केलं आणि त्याला अनुसरून व्यंगात्मक शैलीत लिहिलेला हा लेख आहे. अगदी वाचनीय आहे, तुम्ही नक्की वाचा. तर हा लेख वाचताना लक्षात आलं की खरंच वस्तुस्थिती काय आहे. येन केन प्रकारेण लोकप्रिय होण्यासाठी आणि फॉलोअर्स वाढवण्यासाठी काहीही बोललं जातं, पण त्यामुळे एकंदर समाजाची अभिरुची खालावत चालली आहे. बरेचदा अशा वक्तव्याला अभ्यास किंवा अनुभवाची जोडही नसते, पण असं निकृष्ट मनोरंजनच जास्त लोकप्रिय होते. अशा पार्श्वभूमीवर आपलं चॅनल कुठे आहे याचे एक कळत नकळत आत्मपरीक्षण मीही करत असते. अगदी सुरुवातीपासूनच लोकप्रिय होणं किंवा फक्त कॉपी पेस्ट करून कुठलीही माहिती पोहोचवणं हा माझा उद्देश कधीच नव्हता.
प्रत्येक व्हिडिओ आणि अगदी व्हिडिओतलं प्रत्येक वाक्य संदर्भासहित असावं याची मी खूप काळजी घेत असते, कारण सोशल मीडिया खूपच पॉवरफुल आहे. अनेक लोक त्यातून सोयीस्कर अर्थ घेत असतात याची मला जाणीव आहे. त्यामुळे कुठलेही चमत्कारिक दावे करणं किंवा सध्या ट्रेंडमध्ये आहे म्हणून कुठली गोष्ट सांगणं हे मी टाळत असते. बरेचदा आम्ही संस्कृत श्लोकांचाही संदर्भ देत असतो. कधी कधी वाटतंय की संस्कृत काही सगळ्यांना कळत नाही, पण तरीही ही आपली भाषा आहे, आपलं शास्त्र आहे आणि त्यातलं सौंदर्य सगळ्यांना कळावं म्हणून हा अट्टाहास. तुम्हाला याविषयी काय वाटतं हे कमेंट्समध्ये नक्की लिहा, कारण आपल्या समाजाची अभिरुची जपणं आणि ती आणखी वृद्धिंगत करणं हे प्रत्येक नागरिकाचं कर्तव्य आहे आणि ते आपल्याच हाती आहे. अर्थात नीरक्षीर विवेक जो आहे तो ज्याचा त्याचा असायला हवा. आपण काय पाहतो आहोत, त्यातलं काय चांगलं आहे किंवा काय उत्कृष्ट आहे हे आपल्यालाच कळायला हवं. असो, <laughs> चला वळूया आता आपल्या आजच्या विषयाकडे. आज आपण माहिती पाहणार आहोत चार बियांची, ज्यांना आयुर्वेदात म्हटलं आहे चतुर्बीज. कोणत्या आहेत या चार बिया? तर पहिलं आहे मेथी, दुसरं आहे चंद्रशूर म्हणजे हळीव, तिसरं कलोंजी आणि चौथं आहे ओवा. या चार बीजांना म्हटले चतुर्बीज. मेथिका चंद्रशूरश्च कालाजाजी यवानिका एतच्चतुष्टयम युक्तम चतुर्बीजम इति स्मृतम. आता याचे फायदे काय? तर तच्चूर्णम भक्षितम नित्यम निहंती पवनामयम अजीर्ण शूलम आघ्मानम पार्श्वशूलम कटिव्यथाम. म्हणजे जर या चार बियांचं चूर्ण नियमितपणे घेतलं तर काय काय नाहीसं होईल? तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे वातविकार कमी होतात. अजीर्ण, पोटदुखी, पोटफुगी किंवा छातीत कमरेतल्या वेदना सुद्धा कमी होतात. आता या चार बियांची आपण थोडक्यात शास्त्रशुद्ध माहिती पाहूया. सगळ्यात पहिली आहे मेथी. हिला संस्कृतमध्ये बहुबीजा असं फार सुंदर नाव आहे, म्हणजे जिला अनेक असंख्य बिया येतात ती बहुबीजा. याच्याविषयी म्हटलंय मेथिका वातशमनी श्लेष्मघ्नी ज्वरनाशिनी, म्हणजे सगळ्यात हिचा मुख्य जो गुण आहे तो वातनाशक. वाताचे असंख्य विकार आहेत. आयुर्वेदामध्ये वात म्हणजे सगळ्यात पॉवरफुल घटक सांगितलाय. निसर्गात सुद्धा जेव्हा वादळ येतं तेव्हा सगळ्यात जास्त झीज किंवा नुकसान होऊ शकतं. म्हणजे वाताचा प्रकोप झाला की शरीरात नुकसान किंवा झीज होते, ती थांबवण्यासाठी वातनाशक आणि स्निग्ध पदार्थ हवेत आणि हेच गुण आहेत मेथ्यांमध्ये. त्याचबरोबर ही कफनाशक आहे, म्हणजे कफ वाढल्यामुळे जे विकार होतात जसं वजन वाढणं, सर्दी, खोकला, त्वचा विकार अशांमध्ये मेथ्यांचा उपयोग होतो. आणि ज्वरनाशक सुद्धा आहे. या मेथ्या आहेत त्या गुणांनी स्निग्ध आहेत. वाताचं अनुलोमन करणाऱ्या, म्हणजे जर पोट फुगलं असेल, सारख्या ढेकर येत असतील तर वाताची दिशा योग्य करणाऱ्या असतात. आणखी काय काय फायदे होत मेथ्यांमुळे मिळतात तर ही अग्निदीपन आहे, बलदायक आहे, शोथ म्हणजे सूज कमी करणारी आहे. तुपावर मेथ्यांचं पावडर जे आहे किंवा चूर्ण ते परतून खाल्लं तर त्यामुळे पुष्टी मिळते किंवा ताकद वाढते. म्हणून प्रसूतीनंतर आईला मेथ्यांचे लाडू देण्याची पद्धत आहे, ज्यामुळे आईचं दूध वाढायला मदत होते.
आता चतुर्बीज मधला दुसरा घटक किंवा बी आहे ते म्हणजे चंद्रशूर किंवा हळीव. चंद्रशूरम हितम हिक्का वात श्लेष्मातिसारिणाम असृक वात गदद्वेषी बलपुष्टी विवर्धनम. अगदी छोटंसं बी आहे पण अगदी सुपर फूडच्या कॅटेगरीतले. यामध्ये आयोडीन आहे, लोह आहे, फॉस्फेट्स, पोटॅश, अनेक अँटीऑक्सिडंट्स आहेत आणि आयुर्वेदानुसार हे रसायन आहे, म्हणजे वाढत्या वयाचे दुष्परिणाम कमी करण्यासाठी उपयोगी आहे. बलदायक आहे, शुक्रवर्धक, वेदनाशामक आहे, रक्त आणि वाताचे विकार कमी करणारे, तसंच नेत्ररोग, दमा, खोकला, अतिसार अशा अनेक विकारांमध्ये सुपर अगदी उपयोगी आहे. स्त्री पुरुष दोघांमध्ये हे बलवर्धक आहे. शिवाय उंची वाढवण्यासाठी सुद्धा याचा उपयोग केला जातो. याची खीर किंवा लाडू दोन्ही पौष्टिक असतात. आता आपलं आजचं तिसरं बी ते आहे कलोंजी. याला आयुर्वेदात म्हटलंय काला जाजी. हे गुणानं कसं आहे तर वृक्ष आहे, उष्ण आहे आणि पचायला लघु आहे, हलकं आहे. संग्राही पित्तलम मेध्यम गर्भाशय विशुद्धीकृत ज्वरघ्नम पाचनम बल्यम वृष्यम रुच्चम कफापहम चक्षुष्यम पवनाघमान गुल्म छर्दी अतिसार हृत. तर हे पचनाला मदत करणारं, वाताचं अनुलोमन करणारं, मेध्य म्हणजे बुद्धिवर्धक, गर्भाशयाची शुद्धी करणारं, ज्वरनाशक आणि कफनाशक सुद्धा आहे. डोळ्यांसाठी अतिशय हितकर आहे. तसंच पोट दुखणं, उलट्या, अतिसार दोन्ही कमी करणार आहे. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये कलोंजीचा वापर आत्ता आत्ता व्हायला लागलाय, पण उत्तरेकडे विशेषतः पंजाबमध्ये जिथे खूप थंडी असते तिथे हे खूपच प्रचलित आहे. विशेषतः जे पचायला जड पदार्थ असतात म्हणजे पराठा, पनीरच्या भाज्या, त्यामध्ये कलोंजी वापरली जाते. त्यामुळे पिष्टमय पदार्थांचं विघटन आणि पचन व्हायला चांगली मदत होते. कांद्याच्या बी सारखाच दिसणारा हा प्रकार आहे. बऱ्याच जणांना कांद्याचं बी म्हणजेच कलोंजी असं वाटत असतं, पण हे दोन्ही वेगवेगळे आहेत बरं का. खरं तर हे जे चारही पदार्थ किंवा बिया आहेत त्या प्रत्येकावर एक सेपरेट वेगळा व्हिडिओ बनवावा लागेल इतकं त्याचं विस्तृत वर्णन आयुर्वेदामध्ये दिलंय आणि यावर मॉडर्न रिसर्च सुद्धा खूप झालेला आहे. पण आपण चतुर्बीज ही जी कन्सेप्ट आहे किंवा चार बिया ज्या एकत्रित होतात त्यांचे काय गुण होतात ती माहिती पाहतो, म्हणून आपण संक्षेपात या सगळ्या बियांची वेगवेगळी माहिती पाहतो. आता चौथं बी किंवा घटक तो आहे ओवा. अजमोदा कटुस्तीक्ष्णा दीपनी कफवातनुत उष्णा विदाहिनी हृदया वृषा बलकरी लघु नेत्रामय कृमी छर्दी हिक्का बस्ती रुजो हरेत. ओवा सुद्धा उष्ण आहे, पण इतर बियांपेक्षा याचा एक महत्वाचा गुण आहे तीक्ष्ण. चवीनं अर्थात तो तिखट असतो, अग्निदीपन करणार आहे, कफ आणि वात या दोन्ही दोषांचा नाश करणार आहे, हृदयासाठी अतिशय हितकर आहे, वृक्ष आहे म्हणजे शुक्रवर्धक, बलदायक आणि पचायला हलका आहे. यामुळे कुठले कुठले विकार नाहीसे होतात ओव्यामुळे, तर नेत्रविकार, जंत होणे, सतत उलट्या होण्याचा त्रास किंवा उचकी, मूत्राशयाच्या काही वेदना किंवा मूत्रसंबंधी विकार असतील तर ते सुद्धा यामुळे कमी होतात.
ओवा खूप उत्तम पाचक आहे हे सगळ्या भारतीयांना माहिती आहे. त्यामुळे पोटफुगी किंवा गॅसेस झाले की भाजलेला ओवा आणि त्याबरोबर सैंधव हा अगदी घरगुती आणि लोकप्रिय उपचार आहे. ओव्याचा काढा सुद्धा अगदी इन्स्टंट गॅसेस, पोटफुगी, पोटदुखी कमी करतो. अगदी लहान बाळाला सुद्धा पोट दुखत असेल तर ओव्याचा अर्क देतो आपण किंवा पोटावर ओव्याचा अर्क लावला जातो. यामध्ये जे थायमोल नावाचं ऍक्टिव्ह इन्ग्रेडियंट आहे किंवा तेल आहे त्याचा वापर औषधांमध्ये केला जातो. आपलं सुद्धा अमृतधारा जे औषध आहे त्यामध्ये ओवा सत्व वापरलं जातं, ज्यामुळे कफ आणि वात अगदी इन्स्टंटली कमी होतात, वेदना सुद्धा कमी होतात. तर हे झाले या चार बियांचे वेगवेगळे गुण आणि फायदे. आता या चार बियांना एकत्रित केलं तर त्याला म्हणतात चतुर्बीज. चारही बिया एकत्र करून समभाग चूर्ण केलं तर त्याचे काय फायदे होतात हे पाहूया. तुमच्या लक्षात आलंच असेल की या सगळ्यांमध्ये काही काही गुण कॉमन आहेत बरं का. पहिला कॉमन गुण आहे उष्ण. या चारही बिया गुणांनी उष्ण आहेत आणि उष्ण असल्यामुळे कफ आणि वात या दोन दोषांचा नाश करणार आहेत. वातजन्य विकार कोणकोणते? तर कुठेही वेदना असेल, कंबर, पोटफुगी म्हणजे पोटदुखी काही असेल तर ती असते वातामुळे. सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं हे सुद्धा वाताचे विकार आहेत, हे या मिश्रणानं कमी होतात. आणि कफजन्य विकार ते कोणकोणते? तर वारंवार सर्दी होणे, छातीमध्ये कफ भरणे, खोकला येणे, सायनस, आळस येणे, खूप झोप येणे किंवा वजन वाढणे, अंगातला जडपणा या तक्रारी या मिश्रणामुळे कमी होतात. खूप बैठं काम असेल ना तर त्यामुळे जडपणा आलेला असतो किंवा शुगर, कोलेस्ट्रॉल हे जेव्हा वाढलेलं असतं त्यांचं पचन करण्यासाठी हे एकदम बेस्ट कॉम्बिनेशन आहे. दुसरा जो कॉमन आहे या चार बियांमधला गुण तो आहे लघु. म्हणजे हे मिश्रण पचायला हलकं आहे, शरीरात लाघव निर्माण करणार आहे. जेव्हा शरीरातला कफ आणि मेद वाढतो तेव्हा शरीरात गुरुत्व येतं, जडपणा येतो, आळस येतो, हालचाली मंद होतात आणि त्याच्या विरुद्ध परिणाम मिळतो लघु किंवा लाघव या गुणामुळे. शरीरातला मेद आणि कफ पचवण्याचं काम हे मिश्रण करतं. तिसरा कॉमन गुण आहे अग्निदीपन आणि पाचन. जेव्हा अग्नी मंद झालेला असतो तेव्हा पचन व्यवस्थित होत नाही, पोट साफ होत नाही, त्यामुळे गॅसेस व्हायला लागतात आणि सतत एक अस्वस्थपणा किंवा बेचैनी जाणवते. कोणाकोणाला तर खूप गॅसेस झाले तर छातीत प्रचंड दुखतं, पोटात दुखतं. हे जे मिश्रण आहे ते अग्निदीपन असल्यामुळे भूक व्यवस्थित लागते आणि पचन सुधारतं. विशेषतः काय होतं, वातानुलोमन म्हणजे गॅसेस झालेले असताना पोट फुगत असेल, ढेकर येत असतील तर या तक्रारी कमी होतात. वजन कमी करायचं असेल तर जे औषध घ्यायचं ते अग्निदीपन, पाचन करणारं, उष्ण आणि लघु हवं, तरच मेद किंवा चरबी कमी होते. आणि हे चारही गुण या मिश्रणात शंभर टक्के आहेत. म्हणून वजन कमी करण्यासाठी हे खूप छान कॉम्बिनेशन आहे. ज्याला आपण मेटाबॉलिक रेट म्हणतो ना तो सुद्धा यामुळे सुधारतो. जो आहार घेतलेला आहे त्याचं ट्रान्सफॉर्मेशन चांगलं व्हायला लागतं, विघटन व्यवस्थित होतं, त्यामुळे वजन कमी व्हायला खूप छान रिझल्ट मिळतो. अर्थात हे कसं घ्यायचं तेही आपण पाहणार आहोतच, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा बरं का.
चौथा यातला कॉमन जो गुण आहे चारही मधला तो आहे वेदनाहर. जिथे वेदना आहे तिथे वात असतोच, म्हणजे वातदोष वाढला की शूल किंवा वेदना ही तक्रार दिसायला लागते. मग ती सांध्यांमध्ये असेल, पोटामध्ये असेल, कमरेत असेल किंवा पूर्ण अंग दुखत असेल, या सगळ्या तक्रारींमध्ये हे मिश्रण बेस्ट काम करतं. आमवात, संधिवात किंवा हाडांच्या कुठल्याही तक्रारींमध्ये याचा छान रिझल्ट दिसतो. पाचवा गुण आहे वृक्ष. हा गुण खूपच वेगळा आहे बरं का, कारण जी शुक्रवर्धक किंवा वृक्ष औषधं असतात ती गुणानं सौम्य असतात, शीत असतात, गुरु असतात. पण हे मिश्रण मात्र उष्ण आहे, लघु आहे आणि तरीही शुक्रवर्धक आहे. बरेचदा काय होतं, कफ किंवा मेद वाढल्यामुळे शुक्रधातूचं पोषण व्यवस्थित होत नाही. इथे शुक्रधातू म्हणजे स्त्री बीज आणि पुरुष बीज दोन्हीही समजायचं. विशेषतः पीसीओडी सारख्या तक्रारींमध्ये स्त्रियांची जे बीज आहे, ओवम आहेत, ते व्यवस्थित तयार होत नाहीत. तिथे कफाचा किंवा मेदाचा अडथळा निर्माण झालेला असतो. अशा वेळी हा अडथळा दूर करून शोधन करण्यासाठी आणि बीजाचं पोषण व्यवस्थित करण्यासाठी हे मिश्रण खूप छान काम करतं. असाच प्रकार पुरुषांमध्ये जर खूप मेद वाढला तर होऊ शकतो, त्यामुळे शुक्रधातू व्यवस्थित तयार होत नाही. अशा वेळी या बिया शोधन करतात, शुद्धी करतात आणि या बीज स्वरूपात असल्यामुळे बीजाचं पोषण सुद्धा करतात. सहावा गुण आहे बलदायक. वात आणि कफ कमी झाल्यामुळे शरीराला एक स्थैर्य देण्याचं काम किंवा टोनिंगचं काम या मिश्रणाने होतं. मेथी, हळीव हे बलदायक आहेत, म्हणूनच सूतिका अवस्थेत स्त्रियांना दिले जातात. त्यामुळे कंबरदुखी कमी होते, अंगावरचं दूध वाढायला मदत होते, अशक्तपणा कमी होतो, एच बी कमी असेल तर ते व्यवस्थित होतं, कॅल्शियम, आयर्न सुद्धा यामुळे वाढू शकतं. तर हे झाले चतुर्बीज या मिश्रणाचे फायदे. आता हे घ्यायचं कसं? आपण हे दोन प्रकारांनी घेऊ शकतो. पहिल्यांदा काय करायचं तर ही चारही जी बिया आहेत, द्रव्य आहेत, ती समभाग घ्यावी आणि भाजून घ्यावीत. भाजल्यानंतर याची पावडर करावी, अगदी फाईन पावडर करावी आणि हवाबंद कंटेनरमध्ये ठेवून द्यावी. हे चूर्ण एक चमचा जेवणानंतर दोन वेळा तुम्ही गरम पाण्याबरोबर घेऊ शकता. हा झाला पहिला प्रकार. आणि दुसरा प्रकार म्हणजे एक चमचा चूर्ण एक कप पाण्यात रात्री भिजवावं आणि सकाळी उकळून गाळून हे पाणी प्यावं. आता यासाठी काही प्रिकॉशन्स पण आहेत बरं का. आपण म्हणतो ना टर्म्स अँड कंडिशन्स अप्लाय, कारण प्रत्येकाची प्रकृती वेगळी आहे. हे मिश्रण कितीही चांगलं असलं तरी उष्ण आहे हे लक्षात ठेवा. ज्यांची प्रकृतीच पित्ताची आहे, वारंवार उष्णता होते, त्यांनी हे मिश्रण जपून घ्यायला हवं किंवा कधीतरी घ्यायला हवं. उन्हाळ्यात सुद्धा सगळ्यांनी रोज हे मिश्रण घेऊ नये, पण ज्यांना वजन कमी करायचं आहे ते हे घेऊ शकतात. त्यांनी शक्यतो रात्री झोपण्यापूर्वी हे मिश्रण घेतलं तर चालेल. उन्हाळ्यात शरद ऋतूमध्ये हे मिश्रण उष्ण पडतं, पण पावसाळा, हिवाळा या काळात वजन कमी करणाऱ्या लोकांसाठी हे छान कॉम्बिनेशन आहे. ज्यांना संधिवात आहे, आमवात आहे, त्यांना मात्र वर्षभर हे कॉम्बिनेशन चालतं, अर्थात पित्त नसेल तरच. त्यामुळे तुमची प्रकृती कोणती आहे हे लक्षात घ्या, हवं तर वैद्यांचा सल्ला घ्या आणि मगच हे कॉम्बिनेशन सेवन करा.
बरेचदा लोक व्हिडिओत सांगितलेली माहिती पूर्ण ऐकतच नाहीत, त्यामुळे गैरसमज होतात. म्हणून कुठलाही प्रयोग करण्यापूर्वी त्याची शास्त्रीय माहिती आणि आपली प्रकृती हे दोन्ही समजून घेणं खूप महत्वाचं आहे. आणि हाच तर आपल्या चॅनलचा उद्देश आहे की अधिकाधिक अवेअरनेस निर्माण करणं, लोकांना अधिकाधिक आयुर्वेद साक्षर करणं. मला खात्री आहे की आजच्या व्हिडिओतली माहिती तुम्हाला आवडली असेल, तुम्हाला उपयोगी सुद्धा पडेल, कारण आपल्या किचनमध्येच किती महत्वाच्या औषधी आहेत याची जाणीव या निमित्तानं आपल्याला होते. आणि ही औषधं कशी वापरायची हे जर आपण समजून घेतलं तर आपल्याला त्याचे असंख्य फायदे मिळतात. आजच्या व्हिडिओविषयी तुमच्या कमेंट्स, तुमचे प्रश्न, प्रतिक्रिया नक्की लिहा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.